माजी क्रिकेटपटू राहुल द्रविड यांची पुतणी आणि अभिनेत्री Aditi Dravid हिनं देखील टीम इंडियाला विजयासाठी शुभेच्छा दिल्यात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Aditi Dravid आणि आपल्याला माहिती आहे आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज अंतिम सामना रंगणार आहे. वर्ल्ड कप फायनल मॅच मी लाईव्ह डोळ्याने हरताना बघितली होती आणि कुठेतरी ते दुःख मनात अजूनही आहे. सो आजची मॅच जर जिंकलो तर ते दुःख हलकं होईल नक्कीच. ऑब्व्हियसली असंच वाटतंय की इंडियानेच मॅच जिंकावी, इंडियाच मॅच जिंकणार, पण ऑपोजिट टीमसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे आणि साऊथ आफ्रिकेला आपण चोकर्स म्हणतो, पण तो त्यांचा स्ट्रगल फक्त सेमीफायनल्सपर्यंत असतो. वन्स they are through ते खरंच खूप छान खेळतात. सो खरंच अटीतटीचा सामना होईल, बघायला मजा येईल, पण I am sure की भारत आज जिंकणार आहे आणि full support to team India. All the best.
Zee 24 taas.